राज्यसभेच्या होती नेमकं काय ठरलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उद्या राज्यसभेच्यासाठी आम्ही प्रफुल्ल पटेल यांची निवड केलेली आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उद्या अधिकृत उमेदवार त्या ठिकाणी असतील काही काही तांत्रिक बाबीचा विचार करत पक्षाच्या कोर ग्रुपने तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे ते निर्वाचित झाल्याच्या नंतर त्यांची जागा ताबडतोब रिक्त होईल आणि ती जागा रिक्त झाल्याच्या नंतर मे महिन्यामध्ये आसपास निवडणूक हो लागेल त्यावेळेला इतर नावांचा विचार त्यावेळेला आम्ही करणार आहोत चर्चा एकच नावाची होती की आणखी काही कारवाई, कारवाई संदर्भात राज्यसभेत सुरू होती आणि पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालेलं असताना असताना हा एक आम्ही जो म्हटलं तो संबंध तांत्रिक बाबीचा विचार करत या संदर्भामध्ये कोर ग्रुपमध्ये आम्ही बसून हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ती शंभर टक्के त्या ठिकाणी निर्वाचित होणार आहेत ते निर्वाचित झाल्याच्यानंतर त्यांचा काही दिवसातच किंवा ते निवडणारचे झाल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा देतील आणि मग ती जी काय पोटनिवडणूक लागेल ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवेल त्याच्यासाठी जी समती भारतीय जनता पक्षाची आणि आदरणीय शिंदे साहब गैची है उधर हमें दुपहरी साढ़े बारह एक के आसपास उम्मीदवार अर्जा चाहिए उम्मीदवार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से राज्यसभा के लिए हमने सांसद प्रफुल्ल पटेल जी का नाम हमने तय किया है कल दोपहर को वो वहाँ पे उनका पर्चा भरेंगे जो कुछ टेक्निकल उसके बारे में जो कुछ अर्चन है गौर ग्रुप ने उसके बारे में सारे तफसील पे हमने सोचा है और वो सोचने के बाद हमने उनको उम्मीदवार जाहिर की एक एक कल का तो आखिर का दिन है तो इसके लिए हम राह देख रहे हैं विधानसभा के अध्यक्ष उसके बारे में तय करेंगे सर्वोच्च न्यायालय ने माननीय विधानसभा अध्यक्ष लाला पंद्रह दिवस की मुदतवाढ़ दी होती जी पंद्रह फेब्रुवारी परन्त होती पंधरा फेब्रुवारीला म्हणजे उद्या विधानसभा अध्यक्षांच्याकडनं निकाल अपेक्षित आहे युक्तिवादाच्या संदर्भामध्ये जे जे काय आमची बाजू कायदेशीरदृष्ट्या मांडायची होती वैधानिकदृष्ट्या आम्हाला जी काय मांडायची होती ती आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे आम्ही आता उद्या विधानसभा अध्यक्ष दे निकाल देतील तांत्रिक मुद्दा तांत्रिक गोष्टींचा उल्लेख आता केला पण साधारण अपात्रता सोडता असे कोणते मुद्दे तुम्हाला वाटतात की ज्या अनुषंगाने तुम्ही प्रफुल्ल पटेल यांचा आम्ही आता सांगितलं त्या मुद्द्या अनेक गोष्टी असल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी विस्ताराने मी काय सांगू इच्छित नाही निवडणूक नाही स्वाभाविकच अशा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागली जाईल असा आम्हाला अंदाज होताच त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी कॅबेट दाखल केलेला आहे योग्य वेळेला या संदर्भातली ज्यावेळेला बाजू मांडण्याची वेळ त्यावेळेला ती मांडण्याच्या पूर्णपणाने कायदेशीर तजवीज त्या ठिकाणी ठरलेली बिलकुल जब सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट इसके बारे मे जे सुनावणी लगेच लगे वी आर प्रिपेअर फॉर एव्हरी थ्री पक्षाकडून पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी सर्व बाजूचा विचार करत हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे आमच्यासमोर दहा नावा होती पक्षाकडे दहा जणांनी उमेदवारी राज्यसभेची मिळावी अशा विनंती त्या ठिकाणी केलेली होती परंतु या सर्वच गोष्टीचा सारासार विचार करत पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे धन्यवाद